आपण पाहत आहात Karad Today news.
कोयना धरणाच्या पाणलोट क्षेत्रामधील चालू असणाऱ्या मुसळधार पावसामुळे धरणाची पाणी पातळीत वाढ होत आहे. कोयना धरणाची पाणी पातळी नियंत्रित करण्यासाठी आज सकाळी नऊ वाजता धरण पायथा विद्युतगृहाचे एक युनिट सुरू करून एक हजार पन्नास क्युसेक विसर्ग कोयना नदीपात्रात सोडण्यात आल्याने नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. कोयना धरणात सध्या बत्तीस पॉईंट एक्कावन्न टी एम सी पाणीसाठा झाला असून धरणात एक्कावन्न हजार बावन्न क्युसेक पाण्याची आवक होत आहे. आज सकाळी आठ वाजेपर्यंत कोयना येथे सत्याऐंशी मिलीमीटर, नवजा येथे अठ्ठ्याण्णव मिलीमीटर तर महाबळेश्वर येथे चौऱ्याण्णव मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे.